शासन घरकुलचं स्वप्न दाखवतंय आणि आता त्याचा पूर्ततेसाठी हातभार लावतंय. घर बांधताना सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे वाळू आणि तीही आता मोफत. शासनाच्या महत्त्वाकांक्षी निर्णयानुसार घरकुल लाभार्थ्यांना मिळणार आहेत पाच ब्रास मोफत वाळू. त्याचाच शुभारंभ नुकताच माहूर तालुक्यातील पडसा गावात झाला. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या सूचनेनुसार आणि जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्या मार्गदर्शनाखाली या उपक्रमाला सुरुवात झाली.
शुक्रवार चोवीस मे रोजी माहूर तालुक्यातील पडसा गावात घरकुल लाभार्थ्यांसाठी पाच ब्रास मोफत वाळू वाटप योजनेचा शुभारंभ झाला. या उपक्रमाचा प्रारंभ तहसीलदार किशोर यादव यांच्या हस्ते करण्यात आला. आठ एप्रिल आणि तीस एप्रिल रोजी शासनाने घेतलेल्या निर्णयानुसार महाराष्ट्रातील सर्व पात्र घरकुल लाभार्थ्यांना त्यांच्या गावाजवळील वाळू स्रोतामधून ते की पाच ब्रास वाळू मोफत देण्यात येणार आहे. या निर्णयाची अंमलबजावणी करताना जिल्हाधिकारी राहुल कर्डिले आणि सहाय्यक जिल्हाधिकारी झेनिथ चंद्र दोंतुला यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार किशोर यादव, नायब तहसीलदार डॉक्टर राजकुमार राठोड, मंडल अधिकारी कैलास जेठे यांनी गावातील वाळू स्रोतांची पाहणी केली आणि योजनेची सुरुवात पडसा येथून झाली. कार्यक्रमाच्या वेळी आमदार भीमराव केराम यांनी दूरदृष्टी प्रणालीद्वारे लाभार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात सरपंचसह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. मोफत वाळू वाटपामुळे घरकुल लाभार्थ्यांना मोठा दिलासा मिळाला असून योजनेबद्दल त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, जिल्हाधिकारी आणि स्थानिक प्रशासनाचे आभार मानले आहेत. या योजनेअंतर्गत तालुक्यातील इतर लाभार्थ्यांना येत्या सोमवारपासून वाळूचे वितरण करण्यात येणार आहे, अशी माहिती तहसीलदार किशोर यादव यांनी दिली.
आपल्याला माहीत असेल की शासनाने सांगून दिलेलं आहे की आपल्याला जे वाहन असेल ते तुम्हाला घरकुल लाभार्थी यांना स्वतः घेऊन यायचं आहे. त्याच पद्धतीनं जो आपल्याला घरापर्यंत पोहोचायचा खर्च आहे तो देखील तुम्हाला द्यायचा आहे. त्यामध्ये देखील आम्ही जे येथील वाहन वाहन ज्यांच्याकडे आहे त्यांना आम्ही अशा सूचना दिल्या आहेत की अत्यंत माफक दरात आपलं जे अंतर आहे एक दीड किलोमीटर, यामध्ये हजार ते दीड हजार असं नाममात्र शुल्क घेऊन आपल्याला सर्व वाळू उपलब्ध करून मिळणार आहे. त्यामुळं निश्चितच सर्व पडसा गावातील घरकुल धारकांचा प्रश्न सुटणार आहे व सर्वांना रेती मिळणार आहे.
घरकुल लाभार्थ्यांना शासनाकडून दिला गेलेला वाळूचा हा दिलासा केवळ वाळूपुरता मर्यादित नाही, तर तो एक आश्वासक पाऊल आहे. त्यांच्या घरकुलांच्या स्वप्नाच्या पूर्ततेकडे आता अशी शाश्वत आणि प्रभावी अंमलबजावणी व्हावी हीच अपेक्षा आहे.